माजी आमदार दिलीप माने यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट अनेक महत्वाच्या विषयांवर झाली सकारात्मक चर्चा सोलापूर शहर व उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध प्रश्नांसंदर्भात दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली सुंदरमनगर येथील जलतरण तलाव बंद अवस्थेत असून त्याची तातडीने दुरुस्ती करून हा जलतरण तलाव जुळे सोलापूर भागातील नागरिकांसाठी सुरू करण्याची मागणी माने यांनी केली गतवर्षी जिल्ह्यात पडलेल्या दुष्काळामुळे खरीप पिके पूर्णपणे जळून गेली आहेत मात्र केवळ पाच तालुक्याचा समावेश दुष्काळी तालुके म्हणून तर उर्वरित सहा तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही दुष्काळी मदत मिळाली नसल्याचे सांगून दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळवून देण्याची मागणी केली हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी पर्जन्यमान चांगले सांगितले जात असून शेतकऱ्यांना खरीप पिके पेरणीसाठी आवश्यक असलेली खते उपलब्ध करून देण्याची मागणी केली उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमटे येथील लमानतांड्यावर बाराशे मतदार असून मतदारांच्या सोयीसाठी लमानतांडा येथे मतदान केंद्र असणे आवश्यक असून येथील मतदारसंख्या परिसरातील वस्तीवरील मतदार यांच्या सोयीसाठी कुमटे तांडा येथे मतदान केंद्र करण्याची मागणी केली उत्तर सोलापूर तालुक्यातील साखरेवाडी या गावी सुमारे सातशे मतदार असून या त्यांना अडीच किलोमीटर अंतरावर कळमन या गावी मतदानाला यावे लागते त्यामुळे मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहतात त्यांच्या सोयीसाठी साखरेवाडी येथे स्वतंत्र मतदान केंद्र करण्याची मागणी माने यांनी केली यावेळी गंगाधर बिराजदार प्रथमेश पाटील बाळासाहेब पाटील संजय जाधव उमेश भगत ज्ञानोबा साखरे महेश घाडगे सतीश मस्के गणपत बचुटे नितीन भोपळे अनिल हिबारे रेवनसिद्ध साखरे अजय बचुटे सुनील जाधव अजय सोनटक्के मुजफ्फर जहागीरदार गुरुबाळा पाटील संजय लोणारी रवींद्र पाटील अमोकसिद्ध पाटील अशोक कलशेट्टी बसवराज पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना अनेक विषय होते त्यातला महत्वाचा विषय म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे दुष्काळ निधी आला पण दक्षिण सोलापूर तालुक्याचा कुठलाही निधी उपलब्ध झाला नाही त्यावेळेला कशा पद्धतीनं सर्व्हे झाला दुष्काळ कशामुळं नाही घेतलं याची काही कल्पना नाही पण सगळ्याला मिळालं असताना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या शेतकऱ्यावर म्हणजे अन्याय झाले पुन्हा मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निष्काळ मागची परिस्थिती तुम्ही बघून की आजही शासनाला तुम्ही व्यवहार करावा की त्याचे निधी आपल्याला मिळाला पाहिजे दुसरी गोष्ट औस बंधाऱ्याला पाणीपुरवठा सोलापुरातून होतो पण आजूबाजूच्या सर्व गावांना काही गावांना दोन तासच लाईट उपलब्ध करून मिळते त्यामुळं उभे पिकं आता आलेले आहेत पाण्याची व्यवस्था पडलेली आहे आणि जनावरांना वाड्या वस्त्यावर पाण्याची खूप त्रास होत आहे त्यामुळं त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्ही निदान आम्हाला आठ तास नाही सहा तास किंवा चार तास लाईट उपलब्ध करून द्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याशी बोलून चर्चा करून दोन तीन दिवसात त्याच्याबद्दल निर्णय घेतो की सोलापूरचा पाणीपुरवठा आहे तो पण सुरळीत झाला पाहिजे पाऊस जर लांबला म्हणून ही परिस्थिती आम्ही केलेली आहे त्याच्याबद्दल योग्य ते निर्णय घेऊन सांगितलं जुळे सोलापूर परिसरात म्हणजे नेहरू नगरला एक आपलं स्विमिंग टँक आहे महानगरपालिकेचं आणि आमदार असताना ते मान्यता करून घेतली की बांधलं होतं पण मागच्या दोन वर्ष झालं ते क्रीडाच्या क्रीडा अधिकारी आणि महानगरपालिकेच्या वाजात ते बंद आहे आणि एवढा उन्हाळा गेला मुलांना तिथल्या आपल्या पगिनींना आपल्या सगळ्या नागरिकांना त्याचा उपयोग घेता आलेला नाही आणि ते, ते वास्तू धुळकात पडलेले आहे अजून खराब होईल तर आपोआप त्याचे निर्णय घ्यावा असं ह्या सगळ्या काम ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्याला अजून काही विषय होते त्यांना भेटलं तात्काळ त्यांनी मनावर घेतला आणि सगळ्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतो म्हणलं सर्व आमच्या भागातील शहरी भागातील ग्रामीण भागातील सगळे नागरिक सर्व आमची सहकारी माझ्यावर उपलब्ध आहेत मान्य जिल्हाधिकारी व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या गोष्टी निश्चितपणे मार्गेलो असं सांगितलं त्यासाठी आम्ही नि, आज निवेदन देण्यासाठी सर्व बांधवांनी आलो